माझ्या पट्ट्यावरी सूर्या चमकीतो.
ह्या ह्यांना काय म्हणतात ह्या केळ्यांना? रेडी केळी.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण काढणार आहोत आपल्या अंगणामधील नारळ आणि त्यासोबतच गप्पा गोष्टी आणि सोबत आत्याबाईंचं छानसं गाणं पण ऐकणार आहोत. चला तर मग बघूया gavakadchya goshti.
उतर म्हणतो, उठा हे दूर सगळं.
एक टाकू देत लास्ट लास्ट एक टाकू देत ना.
टाकलाय का? तीन टाकलेत.
आधी ते येऊ पडेल की रे इकडे शिवा.
नाही, त्यांनी टाकताना बघून टाकतात ना.
उतरलाय.
आता किती लागले?
टाकलं नाही.
टाकलेत दोन.
दोन.
लिंबू पाणी होतं
हम्म, बंद कर.
तर असं मस्त हे नारळ पाणी आहे, त्याच्यामध्ये मलई पण आहे. बरोबर.
ना.
कसे टेस्ट?
ओके.
अहो, टेस्ट कसे
दारूसारखी.
सांगा ना.
चांगले आहे, चांगले आहे, मस्त. आमच्या घरातला नारळ म्हणजे एकदम भारी असणार आहे.
मलई पण आहे ना?
हम्म.
मलाहीच काढा आता, नको मला.
आंबट आहे ना जरा.
ही आहे मलई.
तुझ्या हे
हं, थांबा.
आहे का मोबाईल?
आता आत्याबाई आमचे गाणं म्हणणार आहे. तर अ, रसिक प्रेक्षकांनो, दिल थाम के बैठी है, अभी आ रही है आत्या. हम्म, बोलो.
म्हणू म्हणू.
हम्म.
चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, राजग तळ्यावरी गोवर्धन देती, राजग तळ्यावरी गोवर्धन देती.
माझ्या ग पट्ट्यावरी सूर्या चमकीतो, माझ्या ग पट्ट्यावरी सूर्या चमकीतो. चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, राजग तळ्यावरी गोवर्धन घेतो, राजग तळ्यावरी गोवर्धन घेतो.
अजून एक गोष्ट दाखवते, ही आहेत केळी. आणि ह्या केळ्यांना काय म्हणतात?
ती पिकली नाही, पिकल्यासारखं दिसतात खरं.
होय.
ती केळी पिकली नाही.
ही आहेत की पाडायला आले.
मग पिकतातच की होते दोन दिवसात.
हम्म, चुना लावला की लवकर पिकतात.
ते हात खरं हे होतात.
ह्या ह्यांना काय म्हणतात ह्या केळ्यांना?
रेडे केळी.
रेडी केळी.
तर हाच हा पोरगा आता गवत काढणार पिंजरा. तर फायनली बांधलेला आहे बारा पिंजराचा.
आणि समोर आहे गोवर. शेणापासून गोवर बनवतात.
गोवऱ्या.
गोवर.
असं ते का करावं लागतं? कारण ओळख ओळख म्हणून. आता कोणी पिंजर आपलं चोरलं तर यासाठी ते ओळख म्हणून करावं लागतं. आणि एकटा आलास तर कसं घेतोस?